पाई थी, तब जाकर मेरे भारत ने सही स्वतंत्रता पाई थी. माझे नाव स्मृती राजेंद्र बोरे. मी वर्ग आठवीत शिकणारी विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय साकरीटोला. नभात फडकणारा तिरंगी झेंडा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे, आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर गुरुजन वर्ग, येथे उपस्थित माझे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासमोर भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन शब्द सांगत आहे. सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला आज. सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला आज. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्म घेतलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला आज, हा देश अखंड राहिला आज. 15 ऑगस्ट आज आपल्या भारत देशाच्या सन्मानाचा, अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. या मंगलदिनी सर्वप्रथम आपणा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तिरंगा झेंडा फडकतो जय जयकार बोला, तिरंगा झेंडा फडकतो जय जयकार बोला. 15 ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. हा दिवस भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. ब्रिटिशांनी आपल्या भारतावर 150 वर्ष राज्य केले. हा दिवस मित्रांनो, स्वातंत्र्य घडवून देण्यासाठी महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, राणी लक्ष्मीबाई, मंगल पांडे, सरदार वल्लभभाई पटेल ह्या अशा अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले आहे. आठवण स्मरावी ज्यांची ज्यांनी देशासाठी बलिदान दिली. आठवण स्मरावी ज्यांची ज्यांनी देशासाठी बलिदान दिली. क्रांतीसाठी जे झटले अन क्रांतीवीर झाले, अन क्रांतीवीर झाले. या काळोख्या रात्री स्वातंत्र्याची सोनेरी पहाट झाली. स्वातंत्र्य भारत राष्ट्र जन्माला आले. आपण स्वतंत्र भारतात स्वातंत्र्याने श्वास घेत आहोत. महात्मा गांधीजी यांनी अहिंसेच्या मार्गाने लढा दिला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सैन्य स्थापन करून ब्रिटिशांशी लढा दिला. सुखदेव, भगतसिंग, राजगुरू या तिघांनी व असे अनेक क्रांतिकारकांनी आपल्या तारुण्यातच भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले. त्यांच्या ओठावरचे हे शब्द होते, लिख रहा हूँ अंजाम जिसका कल आगाज आएगा, लिख रहा हूँ अंजाम जिसका कल आगाज आएगा, मेरे लहू का हर एक कतरा इन्कलाब लाएगा, मेरे लहू का हर एक कतरा इन्कलाब लाएगा. मित्रांनो, हा दिवस या वीरांची संघर्ष त्यागाने भरलेल्या बलिदानाची समर्पणाने आठवण राहण्याचा दिवस आहे. आज आपण स्वतंत्र देशात अभिमानाने वावरत आहोत. आपल्या देशाच्या सीमेवर भारतीयांच्या रक्षणासाठी सदैव सज्ज आहे. विविधतेत एकता भारताचे आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे. भारत हा जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. कोणताही देश हा मुळात अंगभूत परिपूर्ण नसतो, त्याला परिपूर्ण बनवावे लागते. प्रत्येक नागरिकांनी एकत्र राहून देशाच्या प्रगतीसाठी झटायला हवे. ना पूछो जमाने से हमारी क्या कहानी है, ना पूछो जमाने से हमारी क्या कहानी है, हमारी पहचान बस इतनी है, हम सब हिंदुस्तानी हैं, हम सब हिंदुस्तानी.
है. एवढे बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.